ना आलोय आज आम्ही खायला घालायला गव्हाला आमच्या ख युरिया आणि गोळी घातली, पण ते घालताना लय गडबड होती, आमच्याकडं पाणी यायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही काय व्हिडिओ काढला नाही. म्हणलं आधी खायला घालून घ्यावा नंतर व्हिडिओ काढावा, कारण परत पाणी आल्यानंतर उरकणार नाही ना खायला घालायला, त्याच्यासाठी मग आधी खायला घातला, नंतर म्हणलं काढा व्हिडिओ मग जाताना. हे बघा सगळं गबाळ गुंडून निघाली मी तर. आणि हे इथं दाऱ्यावर घरी यायच्यात पाहुणे, त्याच्यामुळं चालली मी घरी. आता झालं खायला घालून, काय राहिलेलं एखादा टप होता ती मी घातला आणि चालले मग. तुमचं काय चाललंय काय नाही, काय बोलत नाही, कमेंट नाही, काय नाही, नक्की करा. आणि व्हिडिओवरती नवीन असाल, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. शेतकरी जीवन कसं असतं कसं नाही ते तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, तर नक्की सपोर्ट करा. आमचं कॅनलचं पाणी चाललं आहे इकडं गावाकडं, हे बघा किती छान वाटतंय. ऊन लागतंय आज जरा, ऊन नव्हतं एवढ्या ह्याच्यात, पण आता लागतंय. म्हणजे मीच नव्हते आली ह्या दोन आठवड्यात रानात, तर ऊन नाही काय प्रश्न नाही. आता लसूण खुरपायचा राग घालायची त्याला, तिकडं जावं लागन. आणि आता चाललंय गव्हाचं काम. आता गव्हाचं झालं की परत कांद्याला घालायचे खतं, आणि मग कांद्याला खतं घालून भिजवून परत लसूण खुरपून घ्यायचा. मग सर थोडे आटोक्यात येते ना कामं. आणि नेमकं आता मका पण झाली सोलून, थोडीशी राहिली होती ती आता सोलूयात उद्या बिद्या आहे का नाही. मग आता एक एक तरी उरकायला लागते. नमस्कार, गुड इव्हिनिंग सर्वांना. आज आम्ही आलो आहे कांद्याला खत पाणी घालायला. त्यावेळेस सांगितलं होतं तुम्हाला आम्ही महिन्याच्या कांद्याला घातलं होतं युरिया आणि झिंक सल्फेट म्हणून. तर काय काय जणांनी कमेंट केली होती की युरिया कुठं घालतात का म्हणून. तर सांगते, आम्ही पहिल्यापासून युरिया घालतो कांद्याला आणि आम्हाला त्यातला अनुभव आहे पहिल्यापासून. जेव्हा आम्ही जेव्हापासून कांदा करतो तेव्हापासून आम्ही युरिया घालतो कांद्याला. तर आज हे बघा इथं चाललंय हे मिक्स करायची खतं. उठ तिथनं पिल्या, उठ, अंगावर पडतंय, उठ उठ उठ, अंगावर पडतंय. हे चाललंय मिक्स करायचं. तर काय काय आहे ना ते मी विचारते आपण ते सांगते सांगते ना तुम्हाला.
मॅग्नेशियम सल्फेट हायकेल आणि मॅग्नेशियम सल्फेट टाकते म्हणायचे.
सांग किती महिन्याचा कांदा काय टाकताय. <laughs>
चिवी चिवी झिरो मॅग्नेशियम सल्फेट आणि हायकेल.
हे टाकायचं चाललंय, मिक्स करायचं चाललंय. आणि कांदा आहे आमचा दीड महिन्याचा,
सर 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 बाजूला सरकी बाजूला
दीड महिन्याचा आमचा कांदा आहे. हे काळं काय आपण
हायकेल हा सरकी सरकी बाजूला का काय काय कसं काढा तुझं असं सगळं काय खाली नाही.
त्याच्यात हात घालून आहे ते ते काय म्हणलं
एक एकर कांद्याला तीन पोते चिवी चिवी झिरो
चोवीस चोवीस झिरो एक एकर कांद्याला तीन पोती,
आणि मॅग्नेशियम सल्फेट एक पोत
मॅग्नेशियम सल्फेट एक पोतं
आणि हायकेल एक पोत.
आणि हायकेल एक पोतं.
सरकी
आमचा एक एकर कांदा आहे, तर एवढं एवढं त्याचं प्रमाण आहे. तर मी त्याच्यामध्ये खाली पण लिहून देते, लक्षात नाही राहिलं तुमच्या तर ते पण सांगते एक एकर कांद्याला किती लागते म्हणून.
सरकी तिला उड की तिकडे.
तिला ह्यात नाही हे करावं, तर हा आहे आमचा एक एकर कांदा आणि त्याला हे खत आम्ही मिक्स केलेलं आहे आणि आता घालायला चाललो. हे बघा, सगळं मिक्स करायचं चाललं आहे आणि घालायचे म्हणजे ते सगळं मिक्स केलं तरच ते व्यवस्थित होतं, सगळीकडं सारखं पडतं. हे बघा, इकडे एक आहे आमची मोड आणि इकडे एक मोड आहे, अशा दोन मोडी आहेत आमच्या. तर त्याच्यामध्ये तर घालून घेतो पटकन, दिवस मावळे ना परत. तर असं ते माप पण तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे, एकराला किती लागतं आहे ते माप. आणि हे कांदे बघा, तणनाशक मारलं आहे असं, एवढे थोडे वाढले जरा पहिल्यापेक्षा, थोडेसे हिरवं हिरवं दिसायला लागलं आहे ना, थोडंसं काही दिसत नव्हतं, आता तर थोडं थोडं दिसतंय. काय काय माहिती, द दरवर्षीपेक्षा यंदा कांदा थोडासा हेच आहे. हे तर चालले बघा, हे आहे चोवीस चोवीस झिरो झिरो, ते एक दोन पोते घेतले ना. आणि हे आहे सुपरा, ते मॅग्नेशियम सल्फेट नाही सॉरी हायकेल, आणि हे मॅग्नेशियम सल्फेट आहे. चालेल, ह्यांनी मिक्स करते तर म्हणून म्हटलं तोपर्यंत काढावं आणि पटकन न्यावं. हे बघा, आमच्या आप्पा पण खूप मदत करतात आणि त्यांच्याशिवाय तर काय कुठलंच पान हलत नाही. आप्पांनी आणि त्यांनी घेतले, आता मी त्यांना सगळ्या दोघांना पण नेऊन देणार आहे तिथपर्यंत. पिल्याला बसवते ट्रॅक्टरवर आणि आम्ही घालतो पटपट खायला. हे बघा, आप्पांनी केली सुरुवात, आता हे पण जाते ना, आणि मग ते दोघं गेले की मी परत मागणं टप घेऊन जाणार आहे त्यांना द्यायला. हे बघा, ह्यांचं चाललं अजून मिक्स करायचंच. Bye bye.